मम्मा, मी आले, ये.
आली होय?
हा, धर डबा.
आणला होय मला जेवायला?
नाही नाही, भरून दे ग. आता मी किती दिवस झालं डबा नाही नेला? दीड दीड दिवस झाला नाही नेला. काल सकाळी नेला होता, त्याच्यावर मी डबा नेलाय का? काल सकाळी नेलेला आहे. काल रात्री मी खिचडी भात करून खाल्ला आणि आज सकाळी म्हणलं आता जावा, डबा घेऊन यावा.
मग काल तुला नाही खिचडी भात मला आणायचा येताना कळायला लागलं. मी म्हणलं आता हुशार झाली, घरी स्वयंपाक करायला लागली, मला डबा भरून आणला काय की गावातून येतानी. आता काय करीत जा, तुला यायला लागलाय स्वयंपाक, अशीच घरी करीत जा आणि येता जाता एखादी बार एखादी बार मला घेऊन येत जा.
हा, धर, दे डबा.
नाही. आता
तुला मी उद्या खिचडी आणि ना, आता मला डबा दे.
माझ्या हातात एवढा फोडा. हातीच काटले काल आणि माझ्या हाताला फोडा आलाय, मलाच काय करता येणार. मी तुझी वाट बघते.
बाई, आले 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 आले. ओ, चला.
कुठं?
हे डबा ठेवू इथं.
मला डबा घेऊन ये.
ते नाही अगं, डबा नाही.
मला घेऊन ये.
मला आता काय झालंय, मला ते तिकडं एवढं अर्जंट काम आलंय ना, माझ्या ऑफिस मधून फोन आलाय. ऍक्च्युली मी आजपासून ऑफिस जॉईन केलंय ना.
ऑफिस बंद आहे आज.
म्हणजे आजच डबा आणायचा म्हणलं की तुझं आज ऑफिस चालू झालं होय काय?
तू तू फोनवर फोनवर का नाही म्हणले हाताला फोड आलाय?
कशाचं ऑफिस आहे? आणि तुला काय म्हणत होते मी, तू ऐकूनच घे ना. बाई डबा घेऊन ये मला, बाई डबा घेऊन ये.
बरं बरं, मग काय कर, तू काय कर, वरण भात कर, मी चपात्या लाटू लागतो, जमन का?
आता चल कसं
वरण भात शिजवायला काय प्रॉब्लेम आहे मग तुला?
तांदूळ धुवा येत नाही शिजवायला.
हिकडल्या हाताने धुणं.
बरं करते, चल करू लाग, चपात्या लाटू लाग, चपात्या लाटू लाग मला.
काय करायचं मग?
थांब म्हणून थोडं आता आल्यासारखं खाऊ, भूक लागली.
तुला काय करता येणार हाताने, काय थांबून फायदा?
तू कर की, कर, काय होत त्याला?
मला करता येत.
तिकडे बी म्हणल्यावर पुन्हा तेल मीठ आणा, एवढं मोठं हे करा, त्यापेक्षा हे बरं आहे ना.
भांडे बी भरत तिथले भांडे घासाय. बरं मम्मा, मी काय करते मग, चपात्या लाटू लागतो तुला, चपात्या नाही लाटताय, तू काय कर, डाळ भात कर.
बर बर बर.
हा, जमन ना मग तसं?
हो जमन जमन.
मग मला डबा बी भरून दे रात्रीसाठी.
आण डबा भरून देते आणि जेवण करा आणि तेवढे भांडे घासून गॅस पुसून जा.
हा,
मला ते भांडे घास साबणीची ती शिरत आहे हातात, आणखीन आज होती. आणि चल बरं करू तेवढ्या चपात्या करू, भांडे बासनं घासून घे आणि जा.
तू जा पुढं, मी आले.
चल.
परवडत नाही ती माझ्याकडून भांडे.
अगं ऐक ना, भांडे घासायचं काय होईन, जेवलं का सम्राट निघायचं.
हा हा
फोन आला म्हणायचं दवाखान्यात जायचं, दवाखान्यात जायचं, पोटात दुखायला, पोटात दुखायला म्हणायचं.
हा, पोटात दुखायला लागलं. हा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चल तू घाल डाळ ते शिजू तर मी आराम करते मग चपात्याचं पाय.
हा म्हण त्यांना म्हण शरत मंजूर आहे.
मामा, शरत मंजूर आहे.
बर बर बर, चल चल.
चला.
हा, काल सकाळी नेलेला आहे. काल रात्री मी खिचडी भात करून खाल्ला आणि आज सकाळी म्हणलं आता जावा, डबा घेऊन यावा.
मग काल तुला नाही खिचडी भात मला आणायचा येताना कळायला लागलं. मी म्हणलं आता हुशार झाली, घरी स्वयंपाक करायला लागली, मला डबा भरून आणला काय की गावातून येतानी.